कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांना त्वरित अटक व्हावी यासाठी गेले 2 आठवडे आंदोलन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आज खानविलकर पेट्रोल पंपाजवळ इंडिया आघाडी आणि शिवप्रेमींच्या वतीने निदर्शने करण्यात येणार आहेत. यासाठी पोलिसांनी सकाळपासूनच सर्वत्र कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. सकाळपासूनच विविध पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांना पकडण्यासाठी पोलिसांनी मोहीम राबवली आहे. मराठा महासंघाचे वसंत मुळीक, माजी महापौर RK Pawar तसंच ठाकरे गटाचे हर्षल सुर्वे यांना आज सकाळी ताब्यात घेण्यात आले. अटकेनंतर मराठा महासंघाचे वसंत मुळीक यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, ही अटक बिटक आमच्यासाठी शून्य आहे.
काही मार्गाने निदर्शनं करून मुख्यमंत्र्यांना जाब विचारणार होते, परंतु या ठिकाणी कालचा मुख्यमंत्र्यांचा जो एकत्रित अवतार होता सभागृहामध्ये, त्या कोरटकरला चिल्लर म्हणलेत. अरे चिल्लर नाही तो माणूस, सोलापूरकर असेल किंवा कोरटकर असेल, याला वाचवायचा प्रयत्न शासनाने अजिबात करू नये. आणि आम्ही काय भिणार नाही, आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आम्ही पोलीस स्टेशनला न्या आणि कुठेही न्या, आमचा जो कोल्हापुरी बाणा आहे तो दाखवणार आहे. आणि हा हिसका आज ना उद्या आम्ही आमचे शिवभक्त आम्ही दाखवणार आहोत. अटक बिटक ही शून्य आहे आमच्या दृष्टीने.
तर आम्हाला अटक झाली तरी आंदोलन सुरूच राहणार आहे, असा कडक इशारा माजी महापौर RK Pawar यांनी यावेळी दिला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येणार होते आणि ज्या विषयावर आम्हाला या ठिकाणी आम्ही मागणी केली होती की मुख्यमंत्र्याला भेटायला द्या, पण आमच्या आंदोलनामध्ये असं ठरलं की त्यांना काळ्या निशाणे दाखवून त्यांचा निषेध करायचा. याकरता पोलीस खात्याने आम्हाला मान्यता दिली नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं हा प्रकार करणार असेल तर तुम्हाला मी अटक करणार. त्या पद्धतीने अटक करून आणलेलं आहे.
यापुढे तुम्ही आता तुमचा इशारा काय असणार आहे?
काय नाही, इथून पुढं हे आंदोलन केलंच जाणार, तिथं कुठेही अडचण येणार नाही. आंदोलन हे राहणारच.